अ, तुझं नाव काय आहे?
माझं नाव अदिती राजू कोंडे.
अ, छत्रपती श्री शाहू छत्रपती महाविद्यालयात आपण या ठिकाणी आलेलो आहे. तुझी मुलाखत घेते. तू अ, कोणत्या शाखेमध्ये होते?
मी सायन्समध्ये होते.
अ, तुला किती पर्सेंटेज पडलेले?
अ, मला ninety one point thirty three percent पडलेत.
म्हणजे कितवा नंबर आलेला आहे काय सांग?
माझा अ, दुसरा नंबर आला कॉलेजमध्ये सायन्स शाखेमध्ये.
बरं, कशा पद्धतीने अभ्यास केला काय सांग?
अ, अभ्यास म्हणजे मी अ, जे कॉलेजमध्ये शिकवत होते, नियमित कॉलेज केलं. अ, जे पण शिक्षक शिकवायचे त्याच्यावरती अ, फुल फोकसने लक्ष देऊन घरी जाऊन पुन्हा एकदा आपल्याला किती समजलं आहे, की किती नाही जमत आहे, काय चुका होतात आहे, त्याच्यावरती भर दिला आणि त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न केला.
बरं, नुकत्याच पास झा दहावी पास झालेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी तू काय सांगशील?
मी सांग अ, सांगेल की म्हणजे हे कॉलेज ना खरंच खूप बेस्ट आहे. अ, ज्या पण म्हणजे लाईक फक्त स्टडीज नाही तर ओव्हरऑल बाहेरचं पण तुम्हाला जे अ, ज्या स्किल्स असतील त्या पण प्रवृत्त केल्या जातात. त्यामध्ये वेगवेगळे कॉम्पिटिशन ठेवले जातात आणि अ, जरी म्हणजे एखादं अ, कमी मार्क्स जर कोणाला मिळाले असतील तरी त्यांना प्रवृत्त केलं जातं की नाही बाबा, आपणही काहीतरी करू शकतो. असे प्रत्येक स्टाफ खूप छान आहे आप- अ, या कॉलेजचा. अ, सगळेच टीचर्स म्हणजे अ, लोढा मॅम असतील, अ, आमचे कांबळे सर असतील बायोचे, सगळेच खूप छान आपल्याला गायडन्स देतात. त्यानंतर कधीही तुम्हाला कधीही कोणताही प्रश्न अडला तर तुम्ही त्यांच्यापर्यंत गेले ना, तर तुम्हाला ते उत्तर नक्कीच मिळेल. थोड्या वेळाने का म्हणा पण ते देतात. म्हणजे कधी असं अ, कंटाळा नाही केला, कायम आपले अ, डाऊट्स क्लिअर झाले. त्याच्यामुळे मला कुठेतरी वाटलं की अ, डाऊट्स क्लिअर झाले ना, कुठेच असं राहिलं नाही मध्ये काही, तर त्याच्यामुळे अ, स्टडीमध्ये खूप फायदा झाला.
अ, तू बारावी पर्सेंट बारावीला पास झाली, या ठिकाणी दुसरा क्रमांक पटकावला आहे, पण कशा पद्धतीने अभ्यास केला?
अ, अभ्यास म्हणलं तर आमच्या कॉलेजमध्ये स्टार्टिंगपासूनच अ, वीकली टेस्ट घेतल्या जायच्या. प्रत्येक संडेला अ, वीकली टेस्ट असायची. तर त्यामध्ये अ, एकदम बोर्ड अ, बोर्डसारखंच अ, सगळं प्रिपेअर अ, करायला लागायचं. त्याच्यामुळे अ, शेवटला जेव्हा बोर्डचा पेपर होता अ, त्यावेळेस मला अजिबात भीती वाटली नाही, कारण की एवढ्या वेळा टेस्ट झाल्या होत्या. अ, मी एकही टेस्ट बुडवली नाही आणि अ, त्याचा अभ्यास एकदम अ, हंड्रेड पर्सेंट केला. त्याच्यामुळे बोर्ड्स पण खूप सोपे गेले. तर मला असं वाटतं की आपण अ, स्वतःच्या टेस्ट घेतलं पाहिजे, अ, सेल्फ स्टडीवरती भर दिला पाहिजे. आपले शिक्षक जे अ, आपल्याला शिकवतात आहे अ, त्याच्यावरती फोकस केला पाहिजे आणि जर आपण नियमित कॉलेज केलं ना, तर काही अशक्य नाही आहे. अ, घरी जाऊन सेल्फ स्टडी करा, अ, त्याच्यानंतर तुमच्या चुका सुधारा आणि नक्कीच तुम्हाला छान मार्क्स मिळतील आणि अ, बाहेरच्या क्लासची काही गरज लागणार नाही.